शिवाजी राजाला. आहे महामहोत्सव आजला, आहे आजला, आहे महामहोत्सव आजला, आहे आजला. करतो वंदन मी शिवाजी राजाला, करतो वंदन मी शिवाजी राजाला. माझी नऊ पोटी जन्म घेऊन अरे बहुजनाचे वाली होऊन आले, माझी नऊ पोटी जन्म घेऊन अरे बहुजनाचे वाली होऊन आले. तुळा मानाचा मस्तकी साधला, मस्तकी साधला, तुळा मानाचा मस्तकी साधला, मस्तकी साधला. करतो वंदन मी शिवाजी राजाला, करतो वंदन मी शिवाजी राजाला, करतो वंदन मी शिवाजी राजाला.
वाजवून दाखवतो. याला शहाणा म्हणतात. सुरुवातीला कोणत्याही मंदिराच्या पुढे वंदन करत होती हे हलगी, आणि यानंतर तुम्हाला कुस्ती वाजवून दाखवतो.
क्या बात है.
यानंतर पूर्वीच्या काळात शिमग्याच्या दिवशी वाघ खेळत होते, अंगाला रंगरंगोटी करून वाघाची चाल वाजवून दाखवतो.
वा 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 वा.
यानंतर लेझिम आणि पावली ही सारखीच आहे. पावली खेळून दाखवतो आणि वाजून पण दाखवतो. पावली आणि लेझिम किमान एकच चाल.
फोटो काढा. फोटो काय तुम्ही काढा मला पाठवा, मी बातमी लिहून राहिलो.
हॅलो, ऐका भाऊ, शेवटी गवळण सादर करतोय. आ नव्हतं रे कान्हा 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 कान्हा, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वना. अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, अरे कान्हा तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वना.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात. तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना कान्हा, तुझ्यासाठी आले वना.
माझ्या मना पुढे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, तुझ्यासाठी आले वना, कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी राहिली उपवासी,
तुझ्यासाठी
तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिली उपवासी.
तुझ्यासाठी
तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना.
पुढचं नव्हतं रे कान्हा माझ्या मना,
तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी
आले वना, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना.
नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी आले वनात.
माझ्या मना मुळीच नव्हतं रे मना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
शेवटच्या कडव्यामध्ये.